येवला तालुक्यातून राजापूर ममदापूर वनक्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात काळवी ठरण मोहर लांडोर लांडगे प्राण्यांचा वास असून वन वॉटर हॉल बनवले असून यामध्ये पक्षी प्राणी चित्र बसवलेल्या कॅमेऱ्यात कैद झाले असून हे दृश्य मनमोहन टाकणारे बघायला मिळत आहे सूर्य लॉन्स अँड गार्डन आपल्या लाडक्या मुलामुलींच्या मुलींच्या शुभ कार्याला सोनेरी आठवणी देण्यासाठी सदैव आपल्या सेवेत प्रशस्त वेडिंग हॉल प्रशस्त भोजन हॉल नवरदेव नवरीसाठी स्वतंत्र दोन रूम पाहुण्यासाठी दोन रूम अटॅच एस बी आंघोळीसाठी गरम पाण्याची व्यवस्था पार्किंगसाठी प्रशस्त जागा लहान मुलांकरिता खेळण्यासाठी गार्डन डी जे शिवरुद्र आणि डी जे शिवाज्ञा उपलब्ध आमच्याकडे सर्व प्रकारच्या पॅकेजची व्यवस्था एक वेळ अवश्य भेट द्या प्रोप्रायटर दत्ताभाऊ निकम माजी नगरसेवक अठ्ठ्याण्णव बावीस एकोणपन्नास त्र्याऐंशी शून्य सहा बुकिंग साठी संपर्क विजय निकम अठ्याण्णव एक्क्याऐंशी सोळा पंच्याण्णव दहा तसे नव्याण्णव बावीस अजय निकम सत्त्याण्णव एकोणनव्वद निकम अठ्ठ्याण्णव बावीस शून्य सहा बावन्न संजय निकम ब्याण्णव सव्वीस त्र्याण्णव बावीस पस्तीस ठिकाण नाशिक हायवे यरणगाव तालुका येवला जिल्हा नाशिक अंजनी सूर्य लॉजिंग अँड बोर्डिंग प्रशस्त रूम बेड सह हो, अटॅच एस बी गरम पाण्याची व्यवस्था